दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या चाकोरे येथील श्रीराम शक्तीपीठ संस्थान गेल्या पाच वर्षांपासून नाईस संकुल इंडस्ट्रियल गाळे प्रकल्पातील हनुमान मंदिराचे व्यवस्थापन यशस्वीपणे सांभाळत आहे. मात्र सध्या मंदिराच्या पवित्र परिसरात सुरू झालेल्या बियर बारमुळे शक्तीपीठाने आक्रमक भूमिका घेतली आहे. शासन नियमानुसार मंदिराच्या पंच्याहत्तर मीटर परिसरात मांसाहार आणि बियर बार चालवण्यास बंदी असताना गाळा मालकांनी त्रयस्थांना जागा भाड्याने देऊन कोणतीही एनओसी न घेता बियर बार सुरू केला आहे. नऊ डिसेंबर रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत श्रीराम शक्तीपीठाने बार तत्काळ बंद करण्याची मागणीही केली. यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने तातडीने कारवाईसाठी चौकशी सुरू केली. संबंधित बारला कायदेशीर नोटीसही पाठवण्यात आली आहे. विरोधकांनी खोटे आरोप करत पत्रकार परिषद घेतली होती. चोवीस डिसेंबर रोजी या विरोधकांना प्रतिउत्तर देण्यासाठी शक्तीपीठाने सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांनी यावर सर्व कागदपत्र सादर करत सर्व आरोप फेटाळून लावले आहेत व बियर बार बंद होईपर्यंत लढा सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला होता की जे काही बार आहे ते बार लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, कारण अध्यात्माच्या मंदिराच्या ठिकाणी बार नको आहे. आणि जे काही क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेलं आहे पंच्याहत्तर मीटरच्या आत पंच्याहत्तर मीटरच्या आतच आहे, तर त्याच्या बाहेर असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही संस्थांवर आणि नाईस संकुलवर काही आरोप केले होते. त्या आरोपाच्या प्रित्यर्थ आपण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जी काही तुमची दिशाभूल केली असेल, समाजाची दिशाभूल केली असेल, त्या दिशाभूल दिशाभुलावर मात कशी करता येईल त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की आमच्या श्रीराम शक्तीपीठ संस्थान हे आज कार्यरत आहे. आत्तापर्यंत जे काही ऑडिट असेल, जे काही ठराव असतील, जे काही चेंज रिपोर्ट आहे अद्ययावत केलेले आहेत, त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली. आणि जे काही त्यांनी आरोप केले होते की आमच्याकडं खंडणीची मागणी झाली की तुमचे पेपर नाही आहे, तुमचे कंप्लिशन पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इतके इतके अमाऊंट द्या, आम्ही आम्ही तुमच्या जे काही कंप्लिशन आहे ते पूर्ण करू, परंतु त्याच्या तशी कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडे मागणी झालेली नाही. मुळातच ते दोन हजार बावीससाठी त्यांनी अलॉटमेंट मागितलेलं होतं, त्यांचं अलॉटमेंट दोन हजार तेवीससाठी झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना दोन हजार वीस साली काय झालं याची कल्पनाही नाही आहे. आणि जे काही फुटेज त्यांनी दाखवले असतील ते फुटेज आपल्याला माहिती आहे की कशाही पद्धतीने तयार करता येऊ शकत आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचवू पण शकताय. त्याच्यामुळे त्या फुटेजचा आणि आमचा काही संबंध नाही. जे काय आहे मी सगळं कागदपत्रांच्या शहानिशी तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवला आहे की श्रीराम शक्तीपीठ संस्थान असेल किंवा नाईस संकुल असेल, हे अद्ययावत आहे. आत्तापर्यंत ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते कंप्लीट आहे आणि याची पुढे कारवाई म्हणून कलेक्टर साहेबांपर्यंत त्यांचं कारवाईसाठी पुढची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईस संकुलच्या माध्यमातून गाळा कसा रद्द करता येईल, लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे आणि आपण ते करत आहोत.
परिसरातील नागरिकांनी या लढ्याला पाठिंबा दर्शवला आहे. नाईस संकुलचे मॅनेजर दिनेश पाटील यांनी स्पष्ट केलंय की प्रकल्पात रेस्टॉरंट आणि बार सुरू करण्याची मागणी नाकारून फक्त कॅन्टीन चालवण्याचीच परवानगी देण्यात आली होती, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
मंदिर वगैरे काही मंजुरी मागावी लागत नाही किंवा एम I D सीच्या डी सी रूलमध्ये असं लिहिलेलं नाही की मंदिराला तुम्ही परवानगी घ्या आणि मग मंदिर बांधा वगैरे असं. म्हणून आपण काय केलं की इथल्या लोकांना धार्मिक भावनेच्या दृष्टीने आपण ते तयार केलं आणि सगळ्या लोकांनी आपल्याला होकार दिला. म्हणजे कोणाचा विरोध नाही आहे असा की एक पत्र किंवा एक ओळ तुम्ही दाखवून द्या की कोणी विरोध केला होता त्या मंदिराला असं. आता हे दारूचं दुकान आहे म्हणून हे लोक विरोध विरोध करतात आपल्याला, बाकी काहीच नाही.
नाही, मंदिराला विरोध नाही केला.
हजार बावीस मध्ये त्यांना शॉप दिला. शॉप हा आर्किटेक्चरल सर्व्हिस आणि ऑनलाईन सर्व्हिसेससाठी ऍप्लिकेशन केलं की मला रेस्टॉरंट आणि बार चालू करायचा आहे.
बारसाठी अनु
त्यांना आपण रिप्लाय दिला की बा ह्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण कॅन्टीन आणि वरती एकाला परवानगी दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी आम्हाला देता येणार नाही, तुम्हाला ज्या उद्देशाने शॉप वाटप केलेला आहे तोच तुम्ही चालू करा.
कलेक्टरनी परवानगी दिली म्हणजे एन ओ सी.
ते रिजेक्ट केल्यानंतर त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारकडे गेले, कोऑपरेटिव्हकडे. डेप्युटी रजिस्ट्रारने त्यांचा रिजेक्ट केलं, एक्साईजने रिजेक्ट केलं, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेले, ते कलेक्टर साहेबांनी रिजेक्ट केलं. आता हा रिजेक्शनचा जो विषय होता, नाईस पार्टी होती म्हणून नाईस मांडत होती ना बाजू, तर त्यांनी जेव्हा माननीय कमिशनर साहेब एक्साईजकडे ऍप्लिकेशन केलं तर नाईसला पार्टी केलंच नाही त्यांनी. त्यांनी वकील लावला आणि नाईसला पार्टी न करता, नाईसची कुठलीही बाजू न ऐकता कमिशनर जे आहेत एक्साईज कमिशनर मुंबई यांच्याकडून परमिशन परस्पर ऑर्डर घेतली.
मंदिराच्या पवित्रतेसाठी आणि नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी हा लढा अत्यंत महत्त्वाचा असल्याचं शक्तिपीठाने ठामपणे सांगितलं आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.